आलेलो आहे मालाड स्टेशन. मालाडवरून आता इथे चर्चगेटला चाललो आहे आणि फायनली पोचलेलो आहे मी चर्चगेट स्टेशनवर. 7:30ला ची ट्रेन, 7:30ची ट्रेन पकडलेली मालाड स्टेशनवरून आणि जवळपास एक तासानंतर मी चर्चगेट स्टेशनला पोचलेलो आहे आणि आता मी चाललेलो आहे टुवर्ड्स ओव्हल मैदानच्या दिशेने. बघू शकता, समोर आहे चर्चगेट स्टेशन आणि चर्चगेट स्टेशनच्या थोडं बाहेर पडलो तर इथे समोरच आपल्याला भलं मोठं असं ओव्हल मैदान आहे आणि मी आता चाललेलो आहे त्या ओव्हल मैदानच्या दिशेने. तयारी चालू आहे. पूर्ण कालेश्वरी क्रिकेट संघ इथे हजर आहे. पूर्वतयारी दिसते आपल्याला. या स्पर्धेची पूर्वतयारी आपल्याला इथे पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025. सर्वप्रथम तुम्हाला मी दिवाळीच्या शुभेच्छा देऊन या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर मौजे आमखोल कालेश्वरी क्रिकेट संघ यांनी ओव्हल मैदानात मर्यादित षटकांचे क्रिकेट सामने आयोजित केलेले आहेत श्री काळेश्वरी चषक 2025 या नावाने. तर ही स्पर्धा थोड्याच वेळात चालू होणार आहे. या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा भरवली आहे आमच्या मौजे आमखोल गावातील तरुणांनी, क्रिकेटप्रेमींनी आणि त्यांना सहकार्य लाभलेले आहे आमच्या गावातील वरिष्ठ, मुंबई कमिटी, ग्रामीण कमिटी तसेच आजूबाजूच्या लोकांनी खूप सहकार्य केलेले आहे ही स्पर्धा आयोजित करण्यामागे. थेट मी आहे आता तंबूमध्ये आहे, जिथे आमचा संघ उपस्थित आहे. या प्रथम पारितोषिक लाभलेलं आहे कैलासवासी मनीषा मोहन गावणकर यांच्या स्मरणार्थ श्री दिनेश भुवड यांच्या सौजन्याने आकर्षक भव्य दिव्य अशी ट्रॉफी आहे. पारितोषिक मिळालेलं आहे कैलासवासी लक्ष्मीबाई पांडुरंग धोपट यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप धोपट यांच्या सौजन्याने. द्वितीय पारितोषिक लाभलेले आहे कैलासवासी रूपावंती रामचंद्र गावणूक यांच्या स्मरणार्थ श्री आमचे बंधू रुपेश गावणूक यांच्या सौजन्याने द्वितीय पारितोषिक लाभलेलं आहे. असे तीन आकर्षक पारितोषिक आहेत विथ ट्रॉफी, धनराशी, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि सामनावीर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॉफीज आहेत विजेते पदांसाठी. लोकांनी या श्री कालेश्वरी चषक 2025च्या मालिकेसाठी सहकार्य केलेलं आहे. ट्रॉफीच्या मार्फत त्यांची नावं आपल्याला फलकावर दिसत आहेत.
त्यांचे मी आभार व्यक्त करतो आहे, ज्यांनी मोलाचं सहकार्य दिलेले आहे. ही मालिका मध्ये आपल्याला दिसते, ज्या लोकांनी पैशाच्या रूपात या चषकासाठी सहकार्य केलेले आहे त्यांची नावं, देणगीदार यांची नावं आपल्याला या फलकावर दिसत आहेत. मी दिलीप गावणूक, ज्या ज्या लोकांनी या श्री कालेश्वरी चषक 2025साठी आपलं पैशाच्या रूपात किंवा ट्रॉफीच्या रूपात ज्यांनी सहकार्य केलेले आहे त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
बोला कालेश्वरी माते की.
गणपती बाप्पा मोरया. श्रीफल फोडून गणपती बाप्पाचं पूजन झालेलं आहे आणि आता पुढील पूजन होणार आहे धावपट्टी पिचचा आणि थोड्याच वेळात त्या सामन्यांना, या मालिकेला सुरुवात होणार आहे. चल बघूया.
तुम्हाला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तुमच्या क्रिकेटचा कोच दीपू गावणूक याच्या हस्ते मी हा श्रीफळ फोडायला लावणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते मला सांगा. म्हणजे असं व्हायला नको की वनितांनी का फोडलं नाही, कारण त्याने आज तुमच्यासोबत बरंच काय तुम्हाला सहकार्य केलं लाभलेलं आहे. तेव्हा हा शुभमुहूर्ता दिवस देवाच्या याच्यावरती आपण देवाला श्रीफळ देतोय, तर त्याने वाढवायचं. हे फक्त घराने हात जोडा बघ. ओम श्री गणपती गजानन
नंदू या पुढे.
आज या संपूर्ण क्रिकेट संघाची कडून त्यांच्या कुलदेवी शक्तीने आज टुर्नामेंट भरलेला आहे. टुर्नामेंटमध्ये काही तुमचे अनेक संघ बलाढ्य थोडेफार आहे. ते बलाढ्य संघ उतरताना ते पुढे बाटाबाटी होते, काही होईल क्रिकेट संयम बाळगून ते तुझ्या हो.
काळेश्वरी माते की गणपती बाप्पा मोरया.
हो हो, मस्त शॉट. सुरुवात झालेली आहे. आमच्या गावचे वरिष्ठ सल्लागार श्री बबन दाजी गावणूक यांच्या हस्ते या 2025च्या चषकाला फायनली सुरुवात झालेली आहे. आमचे बंधू नरेश करण यांनी बॅट घेतलेली आहे हातामध्ये आणि बॉलिंग करतायत आमचे वरिष्ठ बंधू जितू गावणूक. हे आमचे मोठे बंधू, आणखी एक बंधू संतोष गावणूक यांनी खूप वर्षानंतर बॅट घेतली हातामध्ये. पूजा झालेली आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि ते नाश्त्याची सोय केलेली आहे खास क्रिकेट वीरांसाठी.
कुणाकडून आहे? कुणाकडून आहे?
समोसा पार्टी.
खर्च कुणाकडून आहे? नाही, मी नाही खात. वडापाव समोसा खातच नाही मी.
कोणी नाश्त्याची सोय कोणी केली? कोणी नाश्त्याची सोय कोणी केली? ओके, रुद्राने केलेली आहे काय? आणि आता फायनली ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो पहिला सामना चालू होणार आहे. मौजे सावंतवाडी मांदिवली वर्सेस कवडोली गाव. आणि पहिला सामना चालू होतोय या मालिकेचा, मौजे सावंतवाडी मांदिवली वर्सेस कवडोली गाव. सावंतवाडीने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी घेतलेली आहे आणि कवडोली संघाला प्रथम फलंदाजासाठी आमंत्रित केलेले आहे. तर बघूया हा सामना, सामन्याची लाईव्ह कॉमेंट्री बघायला मिळेल आपल्याला. सावंतवाडी संघ तयार, फिल्डिंगची जमवाजमव करताना कप्तान दिसत आहेत आपल्याला मौजे सावंतवाडी संघाचे.
सामन्याचा पहिला चेंडू, पहिली ओव्हर घेऊन येत आहेत सागर भानत. समोर फलंदाज आहे सुनील. ओ, नाईस शॉट. पहिल्या चेंडूमध्ये 2 धावा घेतलेल्या आहेत. दुसरा चेंडू सुंदर टोलवलेला आहे. एक रन पूर्ण केलेला आहे. दुसरा रनही कंप्लीट केलेला आहे. अशा प्रकारे पहिल्या 2 चेंडूमध्ये 2-2 धावा घेऊन संघाची धावसंख्या झालेली आहे 4. सागरचा तिसरा चेंडू, वाईट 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 बॉल. तिसरा चेंडू घेऊन येत आहेत सागर भानत. पुन्हा सेम साईडला शॉट मारलेला आहे. एक रन कंप्लीट केलेला आहे. दुसरी धाव शक्य नाही आहे. एका धावेवर समाधान मानून. चौथा चेंडू, ओ शाबास, उंच टोलवलेला आहे. चौका की सिक्स? कॅच सोडली बहुतेक ना, कॅच होते हां.
ठीक है. पुरा बोला.
फिल्डरला काही अंदाज आलेला नाही. भाईने आपली भाईगिरी दाखवलेली आहे आणि चौथ्या चेंडूमध्ये एक उत्कृष्ट असा चौका मारलेला आहे. सेम साईडला शॉट आहे, ग्राउंड शॉट आहे हा. एक धाव कंप्लीट केलेली आहे.
5 बॉल.
शेवटचा असेल ना आता. आणि सागर भानत घेऊन येत आहे शेवटचा चेंडू या ओव्हरमधला. ओ, पहिला डॉट बॉल, रनआउटचा चान्स आहे, मिस केलेला आहे.
आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या झालेली आहे 12. कवडोल गाव संघाची पहिल्या ओव्हरनंतरची धावसंख्या आहे 12. ओव्हर घेऊन येत आहेत आणि उत्कृष्ट टोलवलेलं आहे, कॅच ड्रॉप केलेले आहे. सागर भानतानी ही कॅच सुंदर अशी कॅच होती, स्ट्रेट हातामध्ये आलेली कॅच ड्रॉप केलेली आहे. पहिल्या ओव्हरमध्ये 12 रन देऊन ही एक त्यांची खराब कामगिरी म्हणता येईल आपल्याला. दुसरा चेंडू हो टोलवलेला तर आहे, बघूया सेफमध्ये. कवडोली गावची फायनल धावसंख्या झालेली आहे 33 3 ओव्हरमध्ये. सुरेख अशी बॅटिंग बघायला मिळाली आपल्याला भाई यांच्याकडून. आणि सावंतवाडीला टार्गेट दिलेलं आहे 34 रनचं. बघूया हा टार्गेट कशा प्रकारे चेस करतात ते सावंतवाडी संघ. पहिला चेंडू डॉट बॉल, अरविंदने डॉट बॉल खेळलेला आहे. अशा प्रकारे कवडोली गाव संघाचा पहिला दणदणीत विजय. जवळपास 17 रनाने हा सामना त्यांनी जिंकलेला आहे.